बौद्धगया येथील महाविहार ताब्यात मिळण्यासाठी आज सोमवार दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी लोहा तहसील कार्यालयासमोर आंबेडकरी संघटनेच्या वतीने आक्रोश मोर्चा काढून तीव्र स्वरूपाची निदर्शने केली आहेत. आजच्या या मोर्चा व निदर्शनासंदर्भात रिपब्लिकन सेनेचे माजी मराठवाडा उपाध्यक्ष अनिलदादा गायकवाड यांनी लोहा तहसील कार्यालयासमोर आज सोमवार दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजताच्या दरम्यान प्रसार माध्यमांना आपल्या प्रतिक्रियेद्वारे सविस्तर माहिती दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणालेत गायकवाड.
येथील बौद्ध महाविहार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बौद्धगया येथील बौद्ध महाविहार, बौद्धगया येथील बौद्ध महाविहार, बौद्धगया येथील बौद्ध महाविहार. महाविहार हे गेल्या अनेक वर्षापासून राष्ट्रीय पातळीवर विश्वातील संपूर्ण भिक्खू संघ गेल्या अनेक वर्षापासून बौद्धगया येथील बौद्ध महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात द्या या मागणीसाठी गेल्या अनेक वर्षापासून आंदोलन करीत आहे. यावर्षी देखील विश्वातील संपूर्ण पूजनीय भिक्खू संघ बौद्धगया येथील बौद्ध महाविहार या ठिकाणी हे बौद्ध महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्या, आमच्या ताब्यात द्या या मागणी घेऊन त्या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले असता या सरकारनं मिलिटरीच्या बळाचा वापर करून, पोलिसांच्या बळाचा वापर करून रात्रीच्या वेळेला पूजनीय भिक्खू संघ त्या बौद्धगया येथील बौद्ध महाविहारासमोर उपोषण करीत असताना हे आमरण उपोषण पूजनीय भिक्खू संघाचं दडपण्याचा प्रयत्न या सरकारनं केलेला आहे. परंतु या ठिकाणी या राज्यामध्ये, या देशामध्ये असलेल्या संपूर्ण आंबेडकरी संघटना या पूजनीय भिक्खू संघाचा आवाज सरकारने जरी दडपण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही सर्व आंबेडकरी संघटना या सरकारने दाबण्याचा आवाज जरी केला, प्रयत्न केला तरी आम्ही हा सरकारचा प्रयत्न हाणून पाडल्याशिवाय गप्प बसणार नाही. म्हणून आज या ठिकाणी ऑल इंडिया पॅन्थर संघटना असेल, ब्ल्यू टायगर संघटना असेल, भीम आर्मी असेल, रिपब्लिकन सेना असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, या संपूर्ण आंबेडकरी संघटनेच्या वतीनं आज लोहा तालुक्याच्या वतीनं लोहा तहसील कार्यालयासमोर तीव्र निदर्शनं करून आम्ही आमच्या भावना व्यक्त करीत आहोत. आणि त्या ठिकाणचा या बौद्धगया येथील बौद्ध विहाराला जे मंदिर कायदा एकोणीसशे एकोणपन्नासचा लागू केलेला आहे तो मंदिर कायदा रद्द करण्यात यावा आणि बौद्धगया येथील बौद्ध महाविहार हे आमच्या बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं, आमची ही मुख्य मागणी आहे. तेव्हा आम्ही सरकारला विनंती करतो या माध्यमातून की आमच्या या मागण्या आपण मान्य कराव्या, ही आपल्या सर्वांना विनंती आहे सरकारला.